नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत गोदान या कादंबरीच्या सफरीवर. भाग पंचवीसावा. याचे मागील चोवीस भाग पाहिले नसल्यास नक्की पहा. इकडे भोला दुसरं लग्न करून आला. बायकोशिवाय त्याला जीवन नीरस वाटू लागलं होतं. झुनिया होती तोवर त्यांना हुक्का पाणी द्यायची, वेळेवर जेवायला बोलवायची. आता त्यांची स्थिती अनाथासारखी झाली होती. सुनांना घरच्या कामाधामातून वेळ मिळत नव्हता. त्यांची सेवा सत्कार काय करणार? त्यामुळे पुन्हा लग्न करणं त्यांना आवश्यक वाटत होतं. योगायोगाने एक तरुण विधवा मिळाली. तिच्या पतीचा देहांत झाला. त्याला केवळ तीन महिनेच झाले होते. तिला एक मुलगा देखील होता. आतापर्यंतच्या त्यांच्या घरात जे काही होतं ते सुनांचं होतं. जसं वाटत होतं अशा राहत होत्या, वाटेल ते करत होत्या. जंगी आपल्या बायकोला घेऊन लखनौला निघून गेला होता. कामताची बायकोच घरची स्वामिनी होती. पाच सहा महिन्यात तिने तीस चाळीस रुपये आपलेसे केले होते. शेर अर्धा शेर दूध दही ती चोरून विकायची. आता स्वामिनी झाली तिची सावत्र सासू. तिचं नियंत्रण सुनेला आवडत नव्हतं. प्रत्येक येणाऱ्या दिवशी भांडण होत होतं. बायकांच्या मागोमाग कामता आणि भोला यांच्यात देखील वादावादी व्हायची. शेवटी भांडण इतकं विकोपाला गेलं की वेगळं होण्यापर्यंत वेळ आली. ही गोष्ट तशी पुरातन काळापासून घडते आहे. वेगळं होताना मारपेटी व्हायलाच हवी. इथंही त्या रीतीचंच पालन केलं गेलं. कामता तरुण होता. भोलाचा त्याच्यावर जो काही दबाव होता तो पित्याच्या नात्याने होता. पण नवी बायको आणल्यापासून मुलांपासून आदर मिळवायचा हक्क त्याला उरला नाही. निदान कामता तरी तो हक्क मानत नव्हता. त्याने भोलाला पाडलं आणि अनेक लाथांनी बडवलं. त्याला घरातून बाहेर काढलं. घरातील एकाही वस्तूला त्याने त्याला हात लावू दिला नाही. गाववाल्यांपैकी देखील कुणीही भोलाची बाजू घेतली नाही. नवीन लग्नाने त्याला अगदी वाळीत टाकलं होतं. रात्र कशीबशी त्याने एका झाडाखाली घालवली. सकाळ होताच तो नोखेरामकडे गेला आणि आपली तक्रार सांगितली. भोलाचा गाव त्यांच्याच इलाक्यात होता आणि साऱ्या इलाक्याचे मालकसुद्धा मुख्य जे कोण असायचे ते तेच होते. आता नोखेरामला भोलाची दया कशाला येईल? पण त्याच्याबरोबर एक चटपटीत रंगेल स्त्री पाहिल्यावर त्यांना आश्रय देण्यासाठी तो झटपट तयार झाला. जिथे त्यांच्या गायी बांधल्या जायच्या तिथेच एक खोली त्यांना राहायला दिली. आपल्या जनावरांची देखभाल, वैरण पाणी यासाठी त्यांना एखाद्या जाणकार माणसाची गरज असल्याचे त्यांच्या लक्षात आले. भोलाला महिना तीन रुपये आणि रोजचं शेरभर धान्य एवढ्यावर नोकरीला ठेवलं गेलं.
नोखेराम बुटके, जाडगेले, लांब नाकाचे, पिचपिच्या डोळ्यांचे, सावळे आणि टकलू होते. डोक्यावर मोठी पगडी बांधायचे, लांब कुडता घालायचे. थंडीच्या दिवसात लोकरीची शाल पांघरून बाहेर ये जा करायचे. त्यांना तेलाने मालिश करायला आवडायचं. त्यामुळे त्यांचे कपडे नेहमी तेलकट मळकट असायचे. त्यांचा परिवार खूप मोठा होता. त्यात सात भाऊ होते. हे भाऊ आणि त्यांची मुलं बाळं सगळे त्यांच्यावर अवलंबून होते. त्यांच्या स्वतःचा मुलगा इंग्रजी शाळेत नववीत शिकत होता. त्याचा साहेबी थाट निभावणं सोपं काम नव्हतं. रायसाहेबांकडून त्यांना केवळ बारा रुपये पगार मिळत होता, पण खर्च शंभर रुपयांपेक्षा कमी नव्हता. त्यामुळे कुणीही माणूस त्यांच्या पंजात सापडला तर त्याचं पूर्णपणे शोषण केल्याशिवाय त्याची सुटका होत नसे. आधी त्यांना सहा रुपये पगार होता. तेव्हा ते लोकांशी इतक्या हिसकाहिसकीने वागत नसत. जेव्हा पगार बारा रुपये झाला तेव्हा त्यांची तृष्णा आणखीनच वाढली. त्यामुळे आता रायसाहेब त्यांची अधिक उन्नती करत नव्हते. गावातले सगळेच जण कुठल्या ना कुठल्या रूपात त्यांचा दबाव मांडत होते. दातादीन आणि झिंगुरी सिंहसुद्धा त्यांची खुशामत करत होते. केवळ पटेश्वरी त्यांच्यावर मात करण्यासाठी शड्डू ठेकून तयार असत. नोखेरामला गर्व होता की मी ब्राह्मण आहे आणि कायस्थांना बोटावर नाचवतो. तर पटेश्वरीला घमेंड होती की मी कायस्थ आहे, लेखणीचा बादशाह आहे. शिवाय मी कोणा जमीनदाराचा नोकर नाही, सरकारचा नोकर आहे. अशा सरकारचा नोकर आहे ज्याच्या राज्यावर सूर्य कधीच मावळत नाही. नोखेराम एकादशीचं व्रत करतो आणि पाच ब्राह्मणांना जेवायला घालतो. तर पटेश्वरी दर पौर्णिमेला सत्यनारायणाची कथा ऐकतो आणि दहा ब्राह्मणांना जेवायला घालतो. त्यांचा मोठा मुलगा करवसुलीचे काम करतो. तेव्हापासून नोखेराम आपल्या मुलाच्या दहावी पास होण्याकडे लक्ष लावून आहेत. एकदा दहावी पास झाला की कुठेतरी त्याला कारकुनाचे काम देवता येईल. त्यामुळेच ते सरकारी ऑफिसरांकडे धान्याचं पीक येण्याच्या काळात नवीन धान्य भेट म्हणून देऊन रामराम करायला जातात. एका बाबतीत पटेश्वरी त्यांच्या पुढे एक पाऊल आहेत. लोकांना वाटतंय त्यांनी एक विधवा भोळी जातीची बाई ठेवून घेतली. नोखेरामना ही कसर पुरी करण्याची संधी चालून आली असं वाटलं. भोलाला धीर देत ते म्हणाले, तू इथे आरामात राहा, कुठल्या गोष्टीची काळजी करू नकोस. ज्या गोष्टीची गरज लागेल ते मला सांग. तुझ्या घरवालीसाठी देखील काही ना काही काम निघेल. कोठीत धान्य ठेवायचं, काढायचं, पाखडायचं, कामं काय थोडी आहेत. भोलाने विनंती केली, सरकार, एकदा कामातला बोलावून विचारा. मुलाने बापाशी असाच व्यवहार करायचा का? घर मी बनवलं, गाई म्हशी मी घेतल्या. आता त्याने सगळंच आपल्या ताब्यात घेतलं आणि मला घराबाहेर काढलं. हा अन्याय नाही तर काय? तुम्हीच आमचे मालक. तुमच्या दरबारातच याचा न्यायनिवाडा झाला पाहिजे.
नोखेरामने समजवलं, भोला, त्याच्याशी भांडून काहीही उपयोग होणार नाही. तो जे वागला त्याची शिक्षा देव त्याला देईल. संसारात अन्याय होत नसता तर त्याला नरक कशाला म्हटलं असतं. देव सगळं बघतोय. इथली प्रत्येक गोष्ट तो जाणतो. म्हणून तर अंतर्ज्ञानी म्हणवतात. तू गप्प बस. देवाची इच्छा असेल तर तू त्यापेक्षाही काही वाईट स्थितीत इथे राहणार नाहीस. तिथून उठून भोला होरीकडे गेला आणि आपलं रडगाणं गायलं. त्यावर होरीने आपलं म्हणणं मांडलं, मुलांचं आता काही विचारू नका. मर मर मरून त्यांना वाढवायचं, मोठं करायचं. जवान झाली की शत्रूसारखी वागतात. माझ्या गोबरनंच बघा ना, आईशी भांडून गेला. वर्ष झाली, ना पत्र ना चिठ्ठी. मुलीचं लग्न डोक्यावर आहे. त्याला त्याचं काय? शेत गहाण ठेवून दोनशे रुपये घेतले. इज्जत आबरू सांभाळायला हवी ना. कामताने बापाला घराबाहेर काढलं खरं, पण आता त्याच्या लक्षात आलं म्हातारा किती कामाचा होता. सकाळी उठून जनावरांचं वैरण पाणी बघायचा, मग धारा काढायचा. पंधरवड्यातच त्याचं मन बदललं. नवरा बायकोत भांडणं होऊ लागली. बायको म्हणाली, मी जीव देण्यासाठी नाही तुझ्या घरात आले. माझं जेवण तुला जड जात असेल तर मी माहेरी जाऊन राहीन. कामता घाबरला. ही खरंच गेली तर रोटी तरी कुठून मिळणार? आपल्याच हाताने बडवायला हव्या. अखेर कामासाठी एक नोकर ठेवला, पण तेही जमलं नाही. तो वैरण भुसा चोरून विकायला लागला. तेव्हा त्याला काढून टाकलं. मग दोघा नवरा बायकोत पुन्हा भांडण झालं. बायको रुसून माहेरी निघून गेली. कामात निराश झाला. शेवटी तो भोलाकडे आला आणि विनवण्या करू लागला. दादा, माझ्याकडून जी चूकभूल झाली त्याबद्दल मला क्षमा करा. आता घरी येऊन घर सांभाळा. जसं तुम्ही ठेवाल तसं राहीन. भोलाला इथे मजुरासारखं राहणं डाचत होतं. पहिले महिना दोन महिने त्याचा जो आदर सत्कार झाला त्याची स्थिती आता राहिली नव्हती. नोखेराम कधीकधी त्याला चिलीम भरायला आणि साठेवर बिछायात घालायलाही सांगत होता. अशावेळी भोलाला विषाचे घोट गिळत असल्यासारखं वाटे. आपल्या घरी भांडणं माऱ्यामाऱ्या झाल्या तरी कुणाची चाकरी तर करावी लागत नव्हती. त्याच्या बायकोने नोहरीने हा प्रस्ताव ऐकला तेव्हा ताठ्याने म्हणाले, जिथून लाथा खाऊन बाहेर पडलात तिथेच पुन्हा जाणार? तुम्हाला लाज नाही वाटत? भोला म्हणाला, मग इथे कोणत्या सिंहासनावर बसलोय? नोहरी आकडत म्हणाली, तुम्हाला जायचं तर जा, मी येणार नाही. भोलाला माहिती होतं नोहरी विरोध करणार. त्याचं कारण होतं इथे त्याला कोणी विचारत नव्हतं, पण तिची तिथे खूप खातिरदारी होत होती. नोकरच काय, कारकूनसुद्धा तिचा दबाव मानत होते. तिचं उत्तर ऐकून भोला रागावला, पण करणार काय? नोहरीला सोडून जाण्याचं साहस त्याच्यात नव्हतं. तसं असतं नोहरी एक झक मारत त्याच्या मागे आली असती.
तिला एकटीला आपल्या आश्रयाखाली ठेवण्याची हिंमत नोखेरामकडे नव्हती. गुप्तपणे वाईट गोष्ट करणारा तो जीव होता आणि नोहरी भोलाला बरोबर ओळखून चुकली होती. भोला तिची मनधरणी करत म्हणाला, हे बघ नोहरी, हट्ट नको करू. आता तिथे सुना नाहीत. सगळं तुझ्याच हातात असेल. इथे मजुरी करण्याने बिरादरीत किती बदनामी होते आहे. नोहरीने अंगठा दाखवत म्हटलं, तुम्हाला जायचं तर जा. मी काही तुम्हाला अडवत नाही. तुला तुझ्या मुलाच्या लाथा प्रिय असतील, मला नाहीत. मी माझ्या मजुरीत खुश आहे. भोलाला राहावं लागलं. इकडे कामताने खुशामत करून आपल्या बायकोला परत आणलं. नोहरीविषयी लोकांच्यात नेहमी कानगोष्टी चालायच्या. नोहरीने आज गुलाबी साडी नेसली. तिचं काय सांगता, रोज एक वेगळी साडी नेसेल. सय्या भये कोतवाल, आता कसली भीती? भोलाचे डोळे फुटले आहेत का? शोभा मोठा थट्टेखोर, मस्करी करणारा होता. सगळ्या गावचा विदूषक किंवा नारदच म्हणा ना. एकदा नोहरी त्याला घरात भेटली. त्याने काहीतरी विनोद केला. नोहरी उखडली. नोखेरामजवळ त्याची तक्रार केली. शोभाला त्यांच्याकडून बोलावणं आलं. त्याला अशी काही दटावणी मिळाली की तो जन्मभर विसरणार नाही. एक दिवस लाला पटेश्वरीची वेळ आली. उन्हाळ्याचे दिवस होते. तो आंबे पाडत होता. नोहरी नटून थटून तिथून चालली होती. लालाने हाक मारली, नोहरी राणी, इकडे ये. थोडे आंबे घेऊन जा, चांगले गोड आहेत. नोहरीला वाटलं लाला आपला उपहास करतोय. तिला आता घमेंड वाटू लागली होती. तिला वाटत होतं लोकांनी तिला जमीनदारीण समजावं आणि तिचा सन्मान करावा. घमंडी माणूस साधारणतः संशयी असतो आणि मनात चोर असेल तर हा संशय अधिकच वाढत जातो. तो माझ्याकडे पाहून का हसला? सगळे लोक मला पाहून जळतात. मी काही कोणाला मागायला जात नाही. या जगात कोण सती सावित्री लागून गेले आहेत? जरा माझ्यापुढे येऊ देत, मी देखील पाहीन. इतक्या दिवसात नोहरी गावातील गुप्त रहस्यांशी परिचित झाली होती. याच लालाने एका भोयणीला ठेवलीये आणि मला हसतोय. याला कोणी काही म्हणत नाही. मोठा माणूस ना. नोहरी गरीब आहे, खालच्या जातीची आहे, म्हणून सगळे तिचा उपहास करतात. जसा बाप आहे तसाच बेटा. यांचाच रामेश्वरी सिलियाच्या मागे वेड्यासारखा फिरतोय. सांभरणीच्या वर एखाद्या गिधाडाप्रमाणे तुटून पडतात आणि वर दावा करतात, आम्ही उच्च जातीचे आहोत.
तिने तिथेच उभं राहून म्हटलं, तुम्ही दानशूर कधी झालात लाला? मिळाली तर दुसऱ्याच्या थाळीतली रोटी उडवणारे तुम्ही. आज मोठे आंबेवाले झालात. माझी छेड काढलीत. चांगलं नाही होणार, सांगून ठेवते. या गवळणीची इतकी मिजास. नोखेरामला जाळ्यात ओढलं काय, हिला वाटतंय सगळ्या दुनियेवरच हिचंच राज्य आहे. ते म्हणाले, तू तर अशी फणफणते आहेस जसं काही गावात कुणाला राहूच देणार नाहीस. जरा जीभ सांभाळून बोल. इतक्या लवकर आपली योग्यता विसरू नकोस. मग काय तुझ्या दाराशी भीक मागायला आले होते? नोखेरामने आश्रय दिला नसता तर भीकच मागितली असतीस. नोहरीच्या नाकाला मिरच्या झोंबल्या. मनात येईल ते त्याला बोलली. लंपट, मुरदाड, आणखी असं काही खूप. तशीच रागाने फणफणत खोलीत आली आणि आपली भांडीकुंडी काढून बाहेर ठेवू लागली. नोखेरामने ऐकलं तेव्हा घाबरून येऊन विचारलं, हे काय करतीयस तू नोहरी? कपडे लत्ते का काढतीयस? कोण काही म्हणालं? नोहरी पुरुषांना हाताच्या बोटावर नाचवायची कला जाणत होती. जीवनात ती हीच विद्या शिकली होती. नोखेराम शिकलेले होते. कायदा जाणत होते. धार्मिक पुस्तके त्यांनी वाचली होती. मोठ्या मोठ्या बॅरिस्टरांना आणि वकिलांना त्यांनी सरळ केलं होतं. आणि तरीही मूर्ख नोहरीच्या हातातलं खेळणं बनले होते. भुवया आक्रसत म्हणाली, काळाचा महिमा आहे. इथे आले खरी, पण माझी आबरू नाही जाऊ देणार. ब्राह्मण पेटून उठला. मिशा फेंदारत म्हणाला, तुझ्यापुढे कोणी बघितलं तरी त्याचे डोळे फोडून टाकीन. नोहरीने लोखंड लाल करून त्यावर घण घातला. लाला पटेश्वरी पाहावं तेव्हा मला काहीही बोलतात. मी कुलटा थोडीच आहे की कुणीही मला पैसा दाखवावा. गावात इतर अनेक स्त्रिया आहेत, त्यांना कुणी काही म्हणत नाही. जो तो मलाच छेडतो. नोखेरामच्या डोक्यावर भूत स्वार झालं. त्याने आपली मोठी काठी उचलली आणि वादळाप्रमाणे रोंरावत पटेश्वरीच्या बागेत पोहोचला. त्याला ललकारत म्हणाला, मोठा मर्द आहेस ना, ये की पुढे ये. मिशा उपटून टाकीन, जमिनीत गाडून टाकीन. पुन्हा कधी नोहरीची छेड काढलीस तर तुझं रक्त पिऊन टाकीन. सारी पटवेगिरी बाहेर काढेन. स्वतः आहेस तसा इतरांना समजतोस काय? कोणत्या घमंडीत आहेस? लाला पटेश्वरी मान खाली घालून दम घेऊन खांबासारखे उभे होते. जरा जरी तोंड उघडलं तरी आफत येणार. त्यांचा असा अपमान जीवनात कधीच झाला नव्हता. एकदा त्यांना काही जणांनी तलावाच्या काठी खूप चोपलं होतं, पण त्याची माहिती गावात कुणाला लागली नव्हती. कुणाजवळ त्याचा काही पुरावा नव्हता. पण आज सगळ्या गावापुढे त्यांची अप्रतिष्ठा झाली होती. अब्रू धुळीला मिळाली होती. काल जी बाई गावात आश्रय मागायला आली होती, आज साऱ्या गावावर तिची दहशत होती.
पटेश्वरीसुद्धा काही करू शकले नाहीत, तर इतरांची काय बिशाद. आता नोहरी गावची राणी होती. तिला बघताच शेतकरी रस्त्यातून बाजूला होत. तिची थोडीशी पूजा केली की नोखेरामकडून खूप काही कामं करून घेणं शक्य होत असे. हे उघड गुपित होतं. कुणाला वाटणी करायची असेल, शेतसाऱ्यात सवलत हवी असेल, घर बांधण्याची जमीन हवी असेल तर नोहरीची पूजा केल्याखेरीज त्यांचं काम होत नसे. कधीकधी ती चांगल्या चांगल्या कुळांनाही फटकारत असे. खंडकरीच नव्हेत तर कारकुनांना सुद्धा ती रुबाब दाखवू लागली होती. भोला तिचा आश्रित बनून राहू इच्छित नव्हता. बायकोची कमाई खाण्याइतकी अधम गोष्ट त्याच्या दृष्टीने दुसरी नव्हती. त्यांना महिना तीन रुपये मिळत होते, पण तेही त्यांच्या हाती लागत नव्हते. नोहरी वरच्यावर उडवत होती. तंबाखू पिण्यासाठी अर्धा पैसा मिळवणं अवघड झालं होतं आणि नोहरी रोज दोन आण्याचं पान खात होती. जो तो त्यांच्यावर रुबाब दाखवत होता. शिपाई त्याच्याकडून चिलीम भरून घेत होता. लाकडे फोडायला लावत. दिवसभर थकून भागून रात्री तो दाराशी झोळ पडलेल्या खाटल्यावर पडून राहायचा. एक लोटाभर पाणी देणारंही कुणी नव्हतं. दुपारची शिळी भाकरी खावी लागायची, तीही फक्त पाणी किंवा मिठाबरोबर. शेवटी कंटाळून त्याने घरी जाऊन कामताबरोबर राहायचं ठरवलं. काही झालं नाही तर भाकर तुकडा तरी मिळेल, शेवटी घर आपलंच आहे. नोहरी म्हणाली, मी कुणाची गुलामी करायला जाणार नाही. भोला थोडा कठोर होत म्हणाला, तुला जायला कोण सांगतंय? मी माझ्याबद्दल बोलतोय. तू मला सोडून जाणार? बोलताना लाज वाटत नाही? लाज कोळून प्यालोय, पण मी नाही लाज सोडली. तू मला सोडून जाऊ शकत नाहीस. तू तुझ्या मनाची, मी का तुझी गुलामगिरी करू? पंचायत बसवून तुझ्या तोंडाला काळं फासीन, एवढं लक्षात ठेव. आता काय कमी काळं फासलंयस? अजूनही मला धोक्यात ठेवू इच्छितेस? तू असा रुबाब दाखवतोयस जसं काही रोज मला दागिन्यांनी मढवतोयस. नोहरी कुणाचा रुबाब सहन करणार नाही. भोला चिडून उठला आणि आपल्या डोक्याशी ठेवलेली काठी घेऊन निघाला. नोहरीने झपाट्याने त्याचं मनगट पकडलं. तिच्या बलिष्ठ पंजातून सोडवून घेणं भोलाला जमलं नाही. गुपचूप एखाद्या कैद्याप्रमाणे बसून राहिला. एक जमाना होता जेव्हा तो बायकांना आपल्या बोटावर नाचवत होता. आज तो एका बाईच्या करपाशात अडकला होता आणि कोणत्याही रीतीने त्यातून सुटू शकत नव्हता. हात सोडवण्याचा प्रयत्न करून तो पडदा उघडवू इच्छित नव्हता. आपल्या मर्यादेचं अनुमान त्यांना झालं होतं. पण मग तो निडर होऊन तिला का सांगू शकत नाही की तू माझ्या काही कामाची नाहीस, मी तुझा त्याग करतो. पंचायतीची धमकी देतेस? पंचायत काय हडळ अन् चेटकीण आहे? तुला पंचायतीची भीती नाही? मी कशाला घाबरू? पण हा भाव शब्दात आणण्याचं साहस तो करू शकत नव्हता. नोहरीने जसं काही त्याच्यावर वशीकरण केलं होतं.
श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. पुढे भोला काय करतो हे पाहण्यासाठी भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.